राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, काल आपण जो व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून असं प्रेम दिलं, त्याबद्दल सगळ्यांचे सगळ्यात आधी धन्यवाद. असे ज्याला जे काम जमन, ह्या आरक्षण लढ्यातलं सांगतो मी, ज्याला जे काम जमन त्यांना ते केलंच पाहिजे. म्हणजे आता मी जर समजा गाया चारायचं काम करतोय, पण याच्यातून जर मला समाजासाठी काहीतरी करायची गरज आहे तर मी निदान व्हिडिओ करून ती गोष्ट केली पाहिजे. म्हणजे नाही का, खारुताईचा वाटा प्रत्येकाने उचलला पाहिजे, तरच आपल्या समाजाचं काहीतरी कल्याण होणार आहे. गोष्ट ध्यानात घ्या, आता मराठे इतके एकत्र झालेले आहेत, इतके एकत्र झालेले आहेत, आणि आता जर मराठे फुटले तर अठराशे सत्तावन्नच्या लढाईत जशी मराठ्यांची वाताहत झाली अगदी तशीच परिस्थिती होणार आहे. त्याच्याकरता आहे का प्रत्येक मराठ्यांनी थोडं समजून थोडं उमजून ह्या लढाईत सहभागी झालं पाहिजे. बरं, सगळ्यात महत्त्वाचा विषय, आता ही लढाई आपल्याला रणांगणात लढायची नाही आहे का तलवार घेतली आणि लढाईला गेलं, ती लढाई आपल्याला लढायची नाही आहे. आपल्याला जी लढाई लढायची आहे ती कायद्यानं आपल्याला लढाई लढायची आहे. आणि कायदा काय सांगतो का लोकशाही मार्गाने कुणालाही उपोषण करायला, आंदोलन करायला परवानगी आहे, हा कायदा सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेस आरक्षण दिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू महाराज असतील, यांनी ज्या वेळेस आरक्षण दिलं त्यावेळेस जर मराठे हे गरीबच नव्हते, मराठे हे आरक्षणातच नव्हते, तर मराठ्यांना कुणबीतून आरक्षण दिलं कसं काय? म्हणजे आजकाल जे बांडगुळं म्हणतात ना का मराठे धनदांडगे आहेत, त्यांना आरक्षणाची गरज नाही, मला त्यांना हीच गोष्ट सांगायची आहे का तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा, छत्रपती शाहू महाराजांपेक्षा जास्त हुशार झाले का? त्यांनी मराठा समाजाला जे आरक्षण दिलं ते का म्हणून दिलं मग? तर मराठा समाजात सुद्धा काही गरीब आहेत. बर, मग आता मराठे सगळे एक झाले, आता मराठे मुंबईच्या दिशेनं निघणार. सत्तावीस ऑगस्टला जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली सगळा सकल मराठा समाज हा आंतरवालीतून निघणार मुंबईच्या दिशेने. त्यांचा रूट आहे पैठण, शेवगाव, शिवनेरी असा त्यांचा रूट आहे. मागच्या टायमाला जसं आपल्याकडे एक म्हण आहे पा, घाटात दिवस माळवला. ह्या राजकीय कुत्र्यांनी आपला दिवस घाटात माळवला, आपल्याला वाशीत फसवलं. पण आता आपण फसणार नाही, बरोबर आहे की नाही? कारण सांगतो तुम्हाला मी, माणूस दुधाना जर पोळलं तर ताक फुकून पितं, अगदी तशीच परिस्थिती आहे. आता इथून पुढं समाजातली जे जे आपले नेते आहेत, आप तुम्ही कोणत्याही राजकीय पक्षाचे असा, त्याच्याशी या आंदोलनाचा काही संबंध नाही. म्हणजे कोणी काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, भाजपचा असेल, शिवसेनेचा असेल, कोणत्याही राजकीय पक्षाचे असले तरी त्याचा आणि ह्या आंदोलनाचा काही संबंध नाही. हे आंदोलन कोणत्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही, हे आंदोलन कोणत्याही रा समाजाच्या विरोधात नाही. हे आंदोलन स्वतःच्या हक्कासाठीच आहे आणि स्वतःचा हक्क मागणं हा जर गुन्हा असेल तर प्रत्येक मराठा समाज हा गुन्हा आज करू राहिला. विषय असा आहे, जर उतार्यात गट नंबरमध्ये, सर्वे नंबरमध्ये ते वावर आमच्या नावाचं सापडतंय, फक्त खात दुसरा आहे, तो वावर खातो दुसरा, मग ते वावर आम्हाला भेटणारच नाही का? आणि जर भेटणारच नाही तर त्या वावराच्या उतार्यावरती आमचं नाव आहे, आमच्या बापाचं नाव आहे, आमच्या बाप दाद्याचं नाव आहे, मग आम्ही ते मागणं हे चूक आहे का? हा गुन्हा आहे का? ही गोष्ट तुम्ही सांगा फक्त. आता जर मराठे मुंबईकडे गेले, आता तिथं काय घडू शकतं हा एक महत्त्वाचा विषय आहे. मराठे मुंबईत गेल्यानंतर, मराठे मुंबईत घुसल्यानंतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात की पोलीस बघून घेतील. म्हणजे नेमकं कसं बघतील हेच कळत नाही आहे. आता बघून घेतील म्हणजे धमकी आहे, इशारा आहे का नेमकं काय आहे, का षडयंत्र चालू आहे, हे कळायला मार्ग नाही आहे. पोलीस बघून घेतील. बर, जर शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू आहे, मराठे शांततेच्या मार्गाने मुंबईत जाणार आहेत, हे मराठ्यांचं वादळ मुंबईत धडकणार आहे, तर मग नेमकं पोलीस काय बघणार आहेत? याचा अर्थ असा आहे की फडणवीस साहेब आपल्याला सरळ सरळ धमकी देत आहेत की तुम्ही जर मुंबईत आले तर आम्ही बघून घेऊ. आता मला ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आता ते जरी म्हणत असले की माझं रक्त ओबीसीचं आहे, मी ओबीसींच्या हक्कासाठी लढणार, ठीक आहे ना, आता हेच फडणवीस साहेब काही दिवसापूर्वी म्हणत होते की माझं रक्त हिंदूचं आहे, हिंदुत्वाचं काम करायचं आहे. मग जर फडणवीस साहेबांचं रक्त हिंदुत्वाचं आहे, हिंदूचं आहे, मग मराठे हिंदू नाहीत का? ज्या वेळेस धर्मावरती संकट येतं त्यावेळेस सगळ्यांच्या पुढं मराठा समाज असतो, असतो की नाही हे कमेंट करून सांगा. दंगलीत आजपर्यंत किती मराठा समाजाच्या पोरांचे वाटोळे झाले? कशाकरता दंगल केली, कशाकरता दंगल झाली? धर्मासाठी दंगल झाली. मग त्या दंगलीसा दंगलीत लढण्यासाठी मराठा समाज चालतो, पण स्वतःचा हक्क मागायला गेलं की मराठा समाज हिंदू नसतो. ही वस्तुस्थिती बघा तुम्ही. म्हणून जर फडणवीस साहेब असं म्हणत असतील की मुंबईत आल्यानंतर बघून घेईल, पोलीस बघून घेतील, पोलिस आमचेच आहेत, पोलिस आमचेच आहेत, तुम्ही पण आमचेच आहेत. जर तुम्हाला मराठ्यांनी मतदान केलं नसतं तर तुम्ही त्या खुर्चीवरती बसले नसते. आम्हाला तुमच्याकडून आम्हाला जो आमचा कचका दाखायचा होता मराठ्यांना तो त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत दाखवला. लोकसभेच्या निवडणुकीत मराठा एक झाल्यावर काय होतं हे तुम्ही अख्खे उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि मला काय सांगायचं माहिती आहे का, राजकीय लोकांचं म्हणजे सत्तेतल्या विरोधातल्या राजकारणातून महाराष्ट्रातून मराठा समाज संपवायचं काम चालू आहे, मराठा नेतृत्व संपवायचं काम चालू आहे. आता जे मराठा नेतृत्व संपू राहिलं ते बी काय लय आपल्याला अप्रूप नाही, त्यांनी बी आपल्यासाठी काय चटाया टाकलेल्या नाही, बरोबर आहे की नाही? ते संपले तरी आम्हाला काही फरक पडत नाही आहे. पण खरी परिस्थिती अशी आहे का ज्यांच्यासाठी मनोज जरांगे पाटील आंदोलन करू राहिले, पस्तीस किलोचा माणूस एकशे दोन किलोच्या माणसाला भारी पडू राहिला आणि हीच तर खरी जळजळ आहे. आत्तापर्यंत मराठा समाज एकत्र करण्यासाठी बरेच संघटना, पक्ष, नेतृत्व वर आले, पण मराठा समाज ज्या ताकदीनं आज एकत्र झालाय ती ताकद आजपर्यंत पाहायला मिळाली नव्हती आणि हीच खरी जळजळ आहे. बाकी सगळ्यांना काय वाटत होतं की मराठा समाज एक होत नाही, तो जरांगे पाटलांनी करून दाखवला. मराठा समाज ताकदीनं आंदोलन करीत नाही, ते जरांगे पाटलांनी करून दाखवलं. अठ्ठावन्न लाख नोंदी जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं मिळाल्या. आता खरी आरपारची लढाई.
आता माझं तुम्हाला एकच सांगणं आहे भावांनो बहिणींनो, जर मराठ्यांना मुंबईत अडवलं, मराठ्यांच्या पोरांच्या केसाला जरी धक्का लागला तर जे मराठे घरी आहेत ना त्यांनी महाराष्ट्रातल्या सत्तेतल्या आणि विरोधातल्या कोणत्याही राजकीय नेत्याला गावात फिरकून द्यायचं नाही. आणि मुंबईकडे जाणारे, महाराष्ट्रात इतरत्र जाणारे सगळे रस्ते खांदून टाकायचे, म्हणजे दळणवळण बंद झालं पाहिजे. आणि महाराष्ट्र हा मराठ्यांचा आहे, मुंबईचा सातबारा मराठ्यांच्या नावावर आहे, हे सुद्धा सरकारला कळलं पाहिजे. नुसतं आमची मुंबई म्हणून चालणार नाही, मी मराठी म्हणून चालणार नाही, तर मी मराठा, सहा कोटी मराठा अशी घोषणा झाली पाहिजे. माझं बोलणं जर तुम्हाला पटत असलं ना तर बघा, विचार करा या गोष्टीचा. आंदोलन आता हे शेवटच्या टोकाला पोहोचलेलं आहे. महाराष्ट्रातल्या म्हणजे जिथं जरांगे पाटील बैठक घेतात तिथं पंधरा पंधरा हजार मराठा एकत्र येतोय आणि ही जळजळ राजकीय पुढाऱ्यांना सहन होत नाहीये. काही काही बांडगुळं फक्त जे मला राग कोणाचा येतो माहिती आहे का, जे हिंदुत्वाच्या गप्पा आणतात का त्यांचा. आम्ही हिंदू नाही का? आमच्या कपाळाला गंध नाही का? आम्ही जय श्रीराम म्हणत नाही का? आम्ही जय श्रीराम पण म्हणतो, पण तुम्ही जय शिवरायचं वा वावडं होऊन देऊ नका ना तुम्हाला, बरोबर आहे की नाही? आम्ही राम राम पण म्हणतो. हं? मग मराठ्यांनी हक्क मागितल्यावरती कुणालाही जळजळ झाली नाही पाहिजे, कुणाच्या गांडीत वळवळ नाही झाली पाहिजे. ही परिस्थिती आता मराठे मुंबईत घुसणार, ज्याच्यात हिंमत असेल त्यांनी अडवून दाखवा. आणि मी परत एकदा सांगतो का, तुम्ही म्हणतान का तू गाया चारून घे, तू गाया चारायचं काम कर, हां तू गाया मागं हिंडतो, तू वावरातून कोणता समाज प्रबोधन, मला ते नाही सांगायचं. ज्याला जे काम जमन ते काम त्यांनी केलं पाहिजे. अहो ह्या सरकारमधल्या काही लोकांनी एक एक लाख फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबचे फेक अकाउंट उघडलेत, फेक. आणि हे फेक अकाउंट उघडून ते कधी ओबीसीला घोडा लावतात, कधी मराठ्यांना घोडा लावतात. म्हणजे हे फक्त भांडणं लावून द्यायचं काम चालू आहे. मग याच्यातून आपण कसं सुधारायचं याचा विचार झाला पाहिजे, बरोबर आहे की नाही? आंदोलनाची जो टप्पा आहे आता, आता नाही तर कधीच नाही. आता माघार तर मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही इथून पुढं, हे समजून घ्या. आणि लेकरा बाळांच्या भविष्यासाठी आता तुम्ही गावात आहे, गावात असल्यानंतर ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, नगरसेवक, महानगरपालिकेचा अध्यक्ष, आमदार, खासदार, मंत्री सगळ्यांना सांगा का मुंबईला चाल. तो नाही म्हणला ना, येणाऱ्या निवडणुकीत त्याला पाडा, मराठ्यांची ताकद दाखवा.
माझं बोलणं जर तुम्हाला कडू वाटत असलं ना तर तसं समजा, पण मराठ्यांसाठी, मराठ्यांच्या एकीसाठी एकत्र या भावांनो बहिणींनो, एकत्र या. व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि लईच आवडला तर व्हिडिओ शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा सहा कोटी मराठा.